माय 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 ग, कोणता चोर आलता काय माहिती, कपडे धुवून वाळू टाकलेले होते आणि या कोणत्या नासक्या भवान्या होत्या की त्याने माझी साडी चोरून नेली ग माय. हे बघा तुमच्या दाजीचा शर्ट घातलाय अंगात आणि काय करावं, साडीच माझे कपडे धुवून वाळू टाकले तिथून नेले चोरून. राडा नासक्या यांना काय काय कमी पडले की बायांच्या सगळ्यांच्या साड्या पण चोरू चोरून न्यायला त्या. आता काय करा, एकच काम करा ग भवान्यांना, माझा नवरा पण न्या चोरून. आ माणसाला जगायचं कसं, कपडे धुवून वाळू टाकलेलं तिथनं कपडे चोरू चोरून येते ती होय. माया माझं पण नाव चंपा आहे, Champa, Champa is a great Champa. गावभर मारत असते मी ठुमका ठुमका ठुमका. यांना दाखवते चांगलंच, यांच्या अंगात नुसती ती साडी दिसू द्या. यांना नाही जर भुंगळ केली ना तर माझं पण नावाची चंपा नाही, चंपाकली म्हणतात मला प्रेमानं, चंपाकली चंपा. गावभर मारते ठुमका ठम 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 ठम. मागच्या वेळेला पण असंच केलं, मी कपडे धुवून वाळू टाकली पण माझा असंच परकर चोरून नेलं. नवाच होता, नेटकाच आणलेला होता आणि तेव्हा पण असं चोरून नेलं. आता साडीच नेली माय, काय करावं ग. हे भवान्यांनो, कोणत्या नासक्या हाय त्या ग. अगं तुम्हाला एवढं कमी पडायलेत का की लोक बायांच्या दुसऱ्यांच्या साड्या चोर चोरून न्यायला त्या. तुम्ही एक काम करा, दुसऱ्याची नवरे पण चोरू चोरून न्या, आमचं घर पण चोरून नेतेला. ह्या काय सांगता येत नाही त्या भवान्या भटक भवान्या, नुसता कपडे आणि कपडे का चोरला असेल माहितीये का तुम्हाला? जादू टोना करत्या त्या, अशा कपडे नेऊन नेऊन काळा जादू करत्या त्या. रांडा नासक्या कुठल्या, या भो जाण्या भोप्याकडं त्या जाण्या भोप्याकडं पळत्या त्या. हा जादू टोना करता होय, त्यामुळं चोरून नेला असेल का माय काय माहिती. यांना माझी साडीच लय आवडली असेल, माझी लय आवडती साडी होती ती, असं चोरून नेली. पण त्याला लय आठशे रुपयाची होती ती, आठशे रुपयाला आणली होती मी. मग बनव चंपा गावात मारत असते मी ठुमका ठुमका ठुमका. दाखवते यांना चांगला हिसका. जरा चार दिवस थांबा, नाही यांचे झिंजे पकडू पकडून मारलं का चार दिवसानं घालत्यालाच की, नाहीतर ह्या कशा करत्याला माझी आवडती साडी माहेरी पोचवत्याला का हो त्यांच्या, काय सांगता येत नाही. असंच करते त्या, इकडं भांडे चोरते त्या माहेरला पाठवते त्या, तिकडून दुसऱ्या आणते त्या ग माय. लय चोरटा आहे त्या या बाया भटक भवान्या नासक्या ढोसक्या. कोण कोणत्या लंगड्या पांगड्या होऊन तिकडं खुळ्या होऊन पडावं. हं नासक्यांनो भवानींनो, तुमच्या कंट्रोल करते का माय. लेकर बाळा सुनतेत ना, ऐकतेत ना. हा यांना दाखवते, थांबा मी जरा चारच दिवस थांबा, तुम्हाला दाखवणारच. यांना असे झिंजा आपटू आपटून मारणार. माझी लाडाची माझी आवडती साडी चोरली ग माय, काय करू ग माय, यांचं कधी चांगलं नाही होणार.
मी पण आहे चंपा, गाववर मारत असते ठुमका, ढंगळंग ढकळंग ढंगळंग ढकळंग. मी पण रडणाऱ्यातली नाही, लढणाऱ्यातली वाघीण आहे वाघीण. चांगलं दाखवते. माय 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 ग, दाढी झाली ग माय तोंडावरती. त्याला आता शेप फिप करून मारते माय. हम्म दाढीचा रूप माझा. हम्म? Champa, Champa is a great, Champa is a rock, Champa is a जमात, बाकी सगळे कोमात कोमात कोमात. माय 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 माय, चोर चोरट्या चोरट्या कुत्र्या, मला ह्यांना अशी झोडपणार मी. तुम्ही थांबा जरा, चारच दिवस थांबा. चोरट्या हाय त्या, यांना जर काही आवडलं त्या पण चोरून येतील. काय पण आवडू द्या, त्या पण चोऱ्या करतील. अशा आहे त्या कुत्र्या ह्या. अगं अवदसांनो, तुम्हाला ना माझंच लय आवडायला लागतंय. माझं तुम्ही अं, चपला सुद्धा खेटर सुद्धा चोरताय तुम्ही. अशा आहे त्या ग अवदसांनो, माझंच लय आवडतंय ना तुम्हाला. मी पण नावाची चंपा आहे चंपा. नाही जर तुमच्या कमरेला ठुमका मारायला लावला तर नावाची चंपा नाही चंपा. Champa is a great. हा राधांनो कुठल्या, तुम्हाला ना चांगलंच दाखवणार आहे आता मी. माझं सगळं आयुष्याची वाट लावायला निघाल्या त्या. होय, चोरू चोरून करणी बाधा करायला येत्या त्या. अंधश्रद्धा अंधश्रद्धा बाळगते त्या कुत्र्या कुठल्या दुसक्या नासक्या. हा इकडलं सामान चोरायचं, माहेरी पाठवायचं, तिकडून बदलून आणायचं ना आमच्या आई बापाने हे केलं ते केलं, अशा करते त्या कुत्र्या कुठल्या. एकतर माय माझी लाडाची साडी गेली ग. आज मला काय साड्या सगळ्या चूर चुरून नेत्या त्या माझ्या. ह्यांना चांगलं दाखवते तरी पण माझी लाडाची एक साडी नेली ना, यांच्याकडनं दहा साड्या वसूल केल्याशिवाय राहणार नाही. नावाची चंपा, चंपा is a great.
हे बघा, झालं असं, मला घरी काही टाईम भेटलाच नाही व्हिडिओ शूट करायला, त्यामुळं ना मी गाडीत बसून व्हिडिओ शूट केला आहे हा. आणि अं, गाडी अशी थांबलेलं एका ठिकाणी, तर जिथं थांबायला लागली का तिथं छोट छोट्या clips clip video clip record करून ठेवत आहे मी. तर धन्यवाद, तुम्ही एवढा व्हिडिओ पाहिला, thank you so much. आणि खरंच दाढी पिढी वाढली, आता करावी लागेल, कुठं कामात टाईमच भेटेना ना. तर आणि घरी मला आज टाईम बिलकुलच भेटला नाही, अं, त्यामुळं लवकर जरा गाडी हल्ली होती, घरी मला व्हिडिओ शूट करता आला नाही आहे. त्यामुळं आज आपला जरासा व्हिडिओ घ्या समजून इकडं तिकडं झाला की. आणि कसं होतंय, गाडीमध्ये असलो का तर अं, जास्त जरा बोललेलं पण समजून येत नाही ना. चालतंय मग, चला भेटूया पुन्हा, बाय.